आपल्या सर्वांच्या गुरुस्थानी असणारे आणि नागाई माता संस्थानचे महंत हरिभक्त परायण गुरुवर्य प्रणवगिरीजी महाराज, तसेच आपल्या तालुक्याचं होड येथील श्रद्धास्थान वैकुंठवासी गुरुवर्य तुळशीराम बाबा होड संस्थानचे महंत अण्णासाहेब, तसेच आपल्या या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य सुधाकरजी बापू बोगरे आणि या मंडळाचे सचिव आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्त परायण सुनील भाऊ वाघ, मंचावर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी सर्व उपस्थित आहेत. सर्वांचंच नामोल्लेख या ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु वेळ खूप झालेला आहे, म्हणून तो वेळेअभावी मी सर्व मान्यवरांचं शब्द सुमनांनी या ठिकाणी स्वागत करतो आणि मी नामोल्लेख करू शकत नाही वेळेअभावी, म्हणून मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांची खास उपस्थिती आहे आपल्या गावाचे सरपंच आमचे मित्र जिजभाऊ आदरणीय विलास आप्पा शिंदे यांचं सुद्धा मी आमच्या खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. ते जर आमच्या मंडळामध्ये या ठिकाणी सहभागी झाले तर आमच्या आहेतच वा नाही माळकरी आहे ते मला माहिती आहे, म्हणून आपणचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम आपल्या संपूर्ण बाभुळदे गावकऱ्यांचं हृदयाच्या अंतःकरणापासून आमच्या या खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो, आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. आपण ज्या अत्यंत अशा जोशपूर्ण वातावरणामध्ये आपल्या सर्व महाराज मंडळींचं, भाविकांचं, सर्व ज्येष्ठांचं या ठिकाणी मान सन्मान केला, त्यांचं स्वागत केलं, आदरातिथ्य केलं, म्हणून आमच्या मंडळातर्फे आपलं जेवढं कौतुक करावं, जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे भाऊ. खरं म्हणजे आमच्या अपेक्षेच्या पलीकडचं आज स्वागत होतं. मी तर पहिल्याने दुपारी फोटो बघितले भाऊ, डायरेक्ट गाडा गाडा वगैरे ते सजवलेले, बापरे म्हणता आज गाडा बिडा काय काय म्हणतात आज. अत्यंत जोशपूर्ण आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आपण या वारकरी मेळाव्याचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खरं म्हणजे आजचा जो मेळावा आयोजित केला होता भाऊ. याच्या मागचा प्रमुख उद्देश म्हणजे आपण आपल्या जिल्ह्याच्या मंडळातून तालुक्याच्या मंडळामध्ये जे आमचे प्रमुख हरिभक्त परायण मंडळी, वारकरी मंडळी जे गावागावामध्ये जाऊन आपल्या संप्रदायाच्या माध्यमातून, आपल्या या मंडळाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करतात, रात्रंदिवस कुठल्याही अपेक्षेची पर्वा न करता आपल्या स्वखर्चाने तालुक्यामध्ये आपल्या संप्रदायाचा आणि मंडळाचा नाव लौकिक करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आणि त्यांचा आपण आपल्या मंडळामध्ये उपाध्यक्ष असतील, संघटक असतील, सचिव असतील, अशा वेगवेगळ्या पदावर तालुक्याच्या ठिकाणी आपण त्यांना संधी दिली. जरी आपण जिल्ह्याच्या आदेशाने सूचनेवरून आम्ही तालुक्याच्या या भागामध्ये आपण त्यांना नियुक्ती केली, पण हे आमच्या तालुक्याचे, आमच्या जिव्हाळ्याचे लोक आहेत भाऊ, यांचा सन्मान व्हायला पाहिजे, सत्कार व्हायला पाहिजे, अशी आमच्या मनामध्ये एक इच्छा होती. मागच्या वेळेस सुद्धा आपण जिल्हास्तरीवर ज्येष्ठ नागरिकांचा त्या ठिकाणी जो पुरस्कार दिला, त्या पुरस्कारांचा सुद्धा ज्या ज्या ज्येष्ठ वारकऱ्यांना आपण ज्येष्ठ वारकरी पुरस्कार त्या ठिकाणी जिल्ह्याच्या स्तरावर प्रदान केला, एक आमच्या तालुक्याचा एक तुम्ही त्या ठिकाणी आदर्श झाला. आणि एक त्या निमित्ताने आम्ही त्या ज्येष्ठ वारकऱ्यांचा सुद्धा आमच्या तालुक्या स्तरावर मागच्या वर्षी सन्मान केला होता. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वजण उपस्थित होते. आणि म्हणून आमच्या या तालुक्याच्या स्तरावर ज्या मंडळींना, त्यामध्ये आमचे हरिभक्तपरायण दरबार सिंग आबा असतील, पप्पू दादा असतील, आमचे बबलू दादा असतील, आबा असतील आणि आमचे पोलीस पाटील साहेब असतील, किरण अण्णा असतील, सर्व मंडळींना आपण तालुक्याच्या स्तरावर या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. ते काम तर अगोदरच चालू होतं त्यांचं, पण खरं म्हणजे काय असतं, आपण जे पदावर नियुक्ती केली त्याच्याने एक आमच्या सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये आणि पदाधिकाऱ्यांच्या मध्ये एक उत्साह निर्माण होत असतं आणि आपलं काम जलद गतीने आणि अत्यंत प्रभावीपणे आपल्या या संप्रदायाचा विचार प्रसार या प्रत्येक घरापर्यंत, गावापर्यंत कसा जाईल याचा हे सर्व मंडळी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. म्हणून मी प्रथम ज्या ज्या नव निर्वाचित आपण पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संधी दिली त्या सर्वांचं मी हृदयाच्या अंतःकरणापासून आमच्या या मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या पुढील काळासाठी त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे सरांनी अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी निवेदन केलं, सूत्रसंचालन केलं. म्हणजे कार्यक्रमाची जी सर्व ठेव असते, कार्यक्रमाची जी जो सर्व भावना असते, तो कार्यक्रम केवढा मोठा आहे त्याच्यावर नसतं सज्जनो. त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोणत्या पद्धतीचं होतं याला खूप महत्व असतं. आणि म्हणून सरांचं तर त्या आमच्या नरनाथ बापूंनी सत्कार त्या ठिकाणी सन्मान केला, मी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलो. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सूत्रसंचालन केलं. आज गावकऱ्यांच्या माध्यमातून मी या बाबुर्त्याच्या गावाला वेळोवेळी भेट दिली, प्रत्येक कार्यक्रमामध्ये भेट देतो. मागच्या भागवत कथेच्या वेळेस सुद्धा भेट दिली, कीर्तनाच्या वेळेस सुद्धा भेट दिली. प्रत्येक वेळेस तुमच्या गावाची जी एकात्मिता आहे ती आमच्या प्रत्येक वेळेस निदर्शनास आली सज्जनो. त्याच्याबद्दल तुमच्या गावाचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे कार्यक्रम मी पप्पूदादांनी जेव्हा जाहीर केला सुनील भाऊ, आपल्या गावाला आमच्या गावाला कार्यक्रम घ्यायचा आहे बुवा, तर मी आपल्याला नम्रपणे सांगतो, जेव्हा पप्पूदादांनी सांगितलं, आज सुद्धा त्यांचे तोंडातले शब्द आहे, पप्पूदा म्हटलं तुम्ही कार्यक्रम खूप चांगलं आयोजन केलं. ते म्हणे कार्यक्रम मी करणारा नाही, मी फक्त येडा बाग्या आहे म्हणे. सांगायचं तात्पर्य, जो मोठा व्यक्ती आहे तो स्वतःला कधीच मोठा समजत नाही सज्जन. त्यांनी एकच सांगितलं, माझा माझ्या गावावर पूर्ण विश्वास आहे, मी करणारा कोणीच नाही, माझं गाव मला खूप प्रेम देतं आणि माझ्या गावाच्या साथीनेच मी सर्व काम या ठिकाणी करतो. मी पप्पूदादांचं खरोखर या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. त्या ठिकाणी सरांनी सांगितलं, कुठलाही व्यक्ती जर कधी बाहेर जर कधी काही काम करत असेल तर त्याचं कुटुंब हे महत्व असतं सज्जनो. आणि सरांनी उल्लेख केला, आज पप्पूदादांचे भाऊ, आज म्हणजे भावाची साथ असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही सज्जनो. मी तुम्हाला व्यर्थ खूप झालेला आहे त्या ठिकाणी. फक्त रामायणातला एक दृष्टांत सांगतो. जेव्हा महाभारत रामायण जेव्हा संपलं तेव्हा प्रभू रामचंद्रांजवळ रावण जेव्हा आले तेव्हा रावण धारातीस्थ खाली पडले होते. पण तेव्हा रावणाने श्रीरामांकडे बघितलं आणि एक स्मित हास्य केलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामांना एक सांगितलं, रामा आज तुम्ही जिंकले, मी हारलो, पण माझ्या हरण्याचं कारण विमर्शा मी शोधली आहे, तुम्ही शोधली का? तर तुम्ही ती शोधा. त्याचं एकमेव कारण तुमचा विजय आणि माझ्या पराजयाचं एकमेव जर कधी कारण असेल तर फक्त तुमचा भाऊ तुमच्या सोबत होता आणि माझा भाऊ बी तुमच्या सोबत होता. जर तुमचा भाऊ माझ्या सोबत असता आणि माझा भाऊ जर कधी माझ्या सोबत असता तर रामायणामध्ये पराभव हा रावणाचा झाला असता, रामा प्रभू रामचंद्रांचा झाला नसता. म्हणून जीवनामध्ये भावाला आणि कुटुंबाला फार महत्व सज्जन हो. प्रत्येकाने आपलं कुटुंब सांभाळा. पप्पूदादांच्या मी या ठिकाणी कुठल्याही हा संप्रदायाचा कार्यक्रम सज्जन हो, संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये कोणाची स्तुती ही उडत आहे, पण आमचा धर्म या ठिकाणी सांगतो वस्तुस्थिती मांडल्याशिवाय राहू नये. कारण आपण जी वस्तुस्थिती मांडतो त्याच्याने समाजामध्ये आदर्श निर्माण होत असतात. मी तर म्हणतो घराघरामध्ये पप्पूदादा आणि त्यांचे बंधू अनिल भाऊ यांच्यासारखी राम लक्ष्मणाची जोडी या ठिकाणी समाजामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये आदर्श निर्माण होईल. म्हणून त्यांच्या कुटुंबाचं सुद्धा मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण ज्या तळमळीने या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिला, आज आपल्याला सांगताना मला सर्व आनंद होत आहे सज्जनो. आज म्हणजे फार तिकडनं जर कधी आपण विचार केला, शहादा तालुक्यातून परिवर्धा असेल, इकडे साक्री धनेर आमई असेल, आंबे आबा असतील, बोराडी असेल, तळोदा असेल, एवढ्या लांबून लांबून फक्त हे समाज आपल्या या संप्रदायावर आणि धर्मावर प्रेम करण्यासाठी हे सर्व मंडळी एकत्रित येतात सज्जनो. यांना कुठल्याही पदाची आणि कुठल्याही काही आकाशाची अपेक्षा नसते, फक्त एक प्रेमाने हे सर्व संप्रदायामध्ये जुळलेले आहेत. म्हणून मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आमच्या या मंडळाच्या आणि सर्व जे पदाधिकारी आहेत, जे इथं चिंतक आहेत, त्यांना पांडुरंग परमात्मा उदंड आयुष्य देवो, उत्तम आरोग्य देवो अशी मी पांडुरंगाच्या या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आदरणीय आमचे सुनील भाऊ आणि बापूंना, सर्व मान्यवर मंडळींना मी या ठिकाणी एक नम्रपणे आश्वासन देऊ इच्छितो. आपण फक्त आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला फक्त साथ द्या. आम्ही आमच्या तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून एक वारकरी संप्रदायाची तळमळीच्या आणि जो सर्वसामान्य भाविक आहे, जो सर्वसामान्य वारकरी आहे, त्याच्यासाठी भविष्यामध्ये फार मोठं काम आम्ही आपल्याला करून दाखवू. त्यासाठी आपलं पाठबळ आणि आपलं मार्गदर्शन आपल्यावर आमच्यावर नेहमी असू द्यावी ही प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं तालुक्याच्या वतीने या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. बोलण्याची या ठिकाणी संधी दिली म्हणून आयोजकांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हरी.
धन्यवाद. आताच हरिभक्त परायण दीपक शामराव देशमुख यांचं सुद्धा शिंदखेडा यांचं आगमन झालेलं आहे, त्यांनी सुद्धा सभा मंडपाकडे यावं असं मी आपणास विनंती करतो. आताच आता भैयादादांनी छान असं प्रास्ताविक मांडलं. हे मांडत असताना त्यांनी माझ्या निवेदनावर बोलले, तर मी फक्त एक 2 मिनिटं घेतो. जी मंडळी शहाद्यामधनं आली असेल तर कृपया त्यांनी हात वरती करा, म्हणजे मी मला एक 2 मिनिटं. शहाद्यामधनं कोण कोण आले? बघा, शहाद्यामधनं आपण आला आहात, तुम्हाला सांगतो, शहाद्या परिसरामध्ये शहाद्यामध्ये एंट्री करत असताना तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो ना, तो मित्र तुम्हाला सांगताना एक आनंद वाटेल, 70 वर्षामध्ये त्या शहाद्यामध्ये पुतळा निर्माण करता आला नव्हता. त्या पुतळ्या निर्माण करण्याची जी समिती नियमण्यात आली त्याच्यातला पहिला काम मी होतो, त्याचा आजही उपाध्यक्ष आहे. आणि पुढे जाऊन सांगतो मी, म्हणजे आपण कुणबी म्हणतात, कुणब्यांना तिकडे सन्मान नाही, पण हा कुणबी जेव्हा उभा राहिला त्यावेळेस त्याच्या पाठीशी दुसरे कुणबी उभे राहिले आणि तो 54 लाखाचा पुतळा 101 परवानग्या घेतलेल्या आहेत त्याच्या. किती? 101 परवानग्या. महाराष्ट्रामधले अशी कुठलीच पुतळा बसवण्यात आलेला नाही. 101 परवानगी, 11,000 स्क्वेअर फूट जागा ही शहाद्यामध्ये त्या मंडळाकडनं घेतलेली आहे आणि 54 लाखाचं बांधकाम केलेलं आहे. सांगण्यामागे उद्देश काय मित्र हो, हे ज्यावेळेस आम्ही करत असतो आपण सन्मानाचा सोहळा याच्या पुढे बघा, मी कदाचित तुम्हाला माहिती नाही, जे ओळखत असतील, मी पण वारकरी पंथातला माझ्या वडिलांचा मोठा वारसा आहे, त्या परिसरातलं ते बोलत नाही, पुढचं बरेच सांगतील. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, एखादा कार्यक्रम जर हा गावमातीचा कार्यक्रम आहे, गावमातीचा कार्यक्रम हा गावगोंधळाचा असतो आणि म्हणूनच त्याला गावरान म्हणतात आणि गावरान काय कुठे बी मिळत नाही, गाव आणि गावमातीत मिळत, म्हणून हा गावरान कार्यक्रम आहे याच्यात बिलकुल. पण जर आपल्याला, आपण सर्वजण ज्येष्ठ आहात, एकच सांगून जातोय, 54 लाख फक्त 124 लोकांकडनं गोळा केले त्यांनी. किती? 154. त्याच्यापैकी राजपाल वाईन शॉप, तिथं दारूचं दुकान आहे, त्यांनी सर्वेच्या सर्व 54 लाख द्यायला तयार होते. आम्ही त्यांच्याकडनं फक्त 54,000 घेतले. सांगण्याचा उद्देश काय आहे, कोणी धर्मकार्यात जर मदत करत असेल तर ते अजून दुसरे 1000 लोकांना मदत करतील. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, सांगताना उद्देश हा होता तुम्हाला सन्मानाचा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा करत जाऊया, पण स्टेजवरती 3 वक्ते हे ठरवून घ्यायचे, 4 सन्मान ठरवून घ्यायचे, पाचवा तिथे यायला नको. मी भैयादांना सुरुवातीलाच लिहितानाच त्यांना विचारून घ्या काय बोललो, असा असेल तर मी उभा राहत नाही, स्पष्ट बोललो होतो दादा. त्या सांगण्यामागे उद्देश असा आहे, आपली सेवा, आपण ज्या मार्गाला आहोत, ही जी मंडळी जी आलेली आहे यांना जर आपल्याला आदर्श घडवायचा असेल तर कार्यक्रम हा आदर्शाचा असायला हवा. हा गाव गावरान आहे तो मी मान्य करतो. आणि पुढील हरिभक्त परायण सुनील वाघ दादा यांना विनंती करतो, आपण तो आज आम्हाला उद्देशित करावं.